नमस्कार मित्रांनो, मी ओमकार निवडून पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज फायनली आम्ही कोकणामध्ये आलो आहे, म्हणजे खूप दिवसानंतर कोकणामध्ये आलो, चाललो आहे लांजाला. म्हणजे आज माझ्यासोबत आहे विशाल आहे, वेदान्वी आहे आणि प्रवीण आहे. प्रवीण तर कायम सोबतच असतो. तर चाललो आहे असं निमित्त होतं की वेदानीच्या गावाला पालखी निघणार आहे उद्या. तर आम्ही पण सुट्ट्या वगैरे टाकल्या, चलो kokan फिरायचं आहे तर सुट्ट्या टाकणारच. तर सहज निघालो आहे. आता जस्ट थांबलो आहे, पनवेल सोडून पुढे आलो आहे खाण्यासाठी. नाश्ता नव्हता केला, सकाळी घरातून लवकर निघालो होतो, तर नाश्ता करण्यासाठी थांबलो आहे. तर बघू मागवलं तोपर्यंत विशालने सुरुवात केली इकडे पोह्यावर. इकडे वेदान्वी घरून पोहे घेऊन आले. प्रवीण फक्त बघतोय कसा खाते. प्रवीणने इकडे वडा मिसळ मागवले. काय प्रवीण खा की आहे त्यातलं?
नको, मिसळ येते माझी.
वड्याने मिसळ मागवले. तर खाऊया, नाश्ता करूया, मग भेटतो तुम्हाला. चला. तर इकडे मित्रांनो वडा मिसळ आलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे वडा आहे, वाटाण्याची उसळ आहे, कांदा आहे आणि पाव दिलेले आहेत. दोन पाव आहेत. या लोकांनी सुरुवात केलेली आहे इकडे. विशालने नाही घेतलं, विशालने पोहेच घेतलेत फक्त खायला. आम्ही तिघांनी फक्त घेतलेले आहे. तर खाऊया आणि लागूया आपल्या प्रवासाला पुढे. तर फायनली मित्रांनो नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता निघालो आम्ही इथून. घरातून आम्ही सकाळी सात वाजता निघालो होतो. पनवेलला येतोपर्यंत टाईम झाला. विचार केला होता की घरूनच व्हिडिओ चालू करायचा, पण खूप ट्रॅफिक वगैरे असणार, त्याच्यामुळे बोललो तो व्हिडिओ बनवून करणारच काय. तर चालू केला पनवेलपासून, आता जायचं आहे लांजाला. आता वाजले दहा साडेदहा वाजायला आलेत. तर लांजाला जातोपर्यंत बघूया आपण किती टाईम लागतोय. रोड तर तुम्हाला माहिती आहे, आता ऑलमोस्ट झाला आहे रोड, मध्ये मध्ये थोडासा पॅच बाकी आहे. तर बघूया कसा आहे रोड वगैरे, घेऊया इन्फॉर्मेशन आणि जाऊया. वाटत नाही लवकर पोचेन, सात साडेसात तरी वाजतील. की श्रीकांताची इको घेऊन आलो आहे, तिच्यातून आम्ही जाणार आहे. तर चला निघूया. तर मित्रांनो आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि मी आता मागे बसलोय, विशालने गाडी चालवायला घेतले. बोला गणपती बाप्पा. मोरया. आता चला जाऊया, बघूया किती वाजता पोहोचतोय. तसे काही घाई नाही आहे, लवकर जायचं नाही, जसं जाईन तसं जाईन.
पाणी का
तर मित्रांनो इंदापूर सोडून पुढे आलोय, सी एन जीसाठी लाईन लावले आणि तुम्ही लाईन बघू शकता इकडे भरपूर लांब आहे, तशी तिथून खूप पुढे आहे आणि अजून भरपूर लांब आहे.
हे कसं लॉक केलं?
तर इथे सी एन जी भरूया आणि लागूया पुढच्या प्रवासाला.
हाय सीएनजी किसका है?
चला मित्रांनो, आम्ही दीड तास इथे लाईनीमध्ये जा उभं राहिलो होतो आणि दीड तासानंतर नंबर आलाय. पूर्ण हालत बघू शकता इथे गरमीने आमचे काय झाले ते तुम्ही लाईन बघू शकता कुठे गेले.
जाम बेकार हालत झाले. कधी म्हणजे आम्ही आलो होतो.
जाऊ दे जाऊ दे चल.
तर जाऊया आता, भरपूर लांब जायचं आहे, बघूया चला. कसेडी घाटात आलोय आणि या टायमाला आम्ही घाट नाही चढलोय, जस्ट बोगद्यामधून जाणार आहे आणि हा एक्सपिरियन्स पहिल्यांदा आहे माझा. तर जाऊन बघूया आपण पुढे बोगदा कसा आहे. चला तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे आणि तुम्ही रोड बघू शकता इकडे पुढे रोड पण एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मी आता सुरुवात करतो टनेलपासून, तर बघूया आपण किती टाइम लागतो टनेल क्रॉस करायला. तर फायनली मित्रांनो बाहेर आलोय, तुम्ही बघितलं असेल जास्त टाइम पण नाही लागला, दोन तीन मिनिटांमध्येच आम्ही क्रॉस केलेला आहे. तर एवढं फिरून येण्यापेक्षा हे एक बेस्ट केलेलं आहे त्यांनी आणि खूप छान वाटलं असं आतनं येण्यासाठी. तर चला बघूया पुढे. चिपळूणमध्ये पोचलोय आणि सी एन जी भरायचा होता, तुम्ही इथे लाईन बघू शकता. आम्ही इथे पोचलो आणि सी एन जी संपलाय. त्यांनी सांगितलं की गाडी भरायला लावले, थोडा अर्धा तास लागेलच. भरपूर ऊन पण लागते आणि गरम भरपूर होते. तरी ए सी लावले आम्ही, पण काय कूलिंग नाही होत आहे. बघूया घरी कधी पोचतोय. असं झालं की घरी कधी पोचतोय, कधीपासून गाडी चालवतोय, कंटाळा आलाय. मगाशी विशाल चालवत होता, आता मी चालवतोय. विशालने पनवेलपासून गाडी घेतली होती, ती मानगावपर्यंत आणली आणि मानगावातून मी घेतली, ती आता डायरेक्ट चिपळूण. आता बघूया सी एन जीचा नंबर कधी येतोय आणि कधी घरी जातोय. भरपूर कंटाळा आलाय. तर मित्रांनो संगमेश्वर सोडून पुढे आलोय आणि नाश्त्याला वडापाव घेतलाय, भूक लागली होती. आणि इथे पाठीमागे तुम्ही सीन बघू शकता, काय भारी वातावरण आहे. आणि हा व्ह्यू कसा वाटतो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तिथे गाडी थांबवले, तर वडापाव खाऊया आणि बघूया.
तर फायनली मित्रांनो घरी पोचलो आहे आणि दिलेला टाईम होता म्हणजे सात वाजताचा मॅपवर दाखवत होता की सात वाजता पोचणार, पण थोडं लवकरच पोचलो आहे. आणि आम्ही जस्ट आलो होतो पालखीसाठी, पण पालखी दुपारीच येऊन गेले, त्याच्यामुळे आम्हाला पालखी नाही भेटली. तर हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.